हिला मी मा हिला मी आधीच म्हणालो होतो, जर रजिस्टर केलं आहे आणि आपल्याला लग्न करायचं ते सांगायचं असेल तर मला आधीच सांग.
हं.
आणि ही रिटर्न गेल्यानंतर मग काय झालं की आमचं आर्थिक मॅनेजमेंट काहीच नाही, माझं पण काही नाही, हिचं बी काही नाही. त्यावेळी मी गेलो लग्नाला बिंदास, मला काय माहिती घरी सांगणार आहे अचानक. तर त्या रात्री झाला किस्सा असा, घरच्यांना प्रोमो शूट करायला हिला जायचं आहे आणि हे घरचे सोडत नाहीत, लग्नाच्याच मागे लागले, तुझं लग्न करून देतो आणि तुला काय करायचं ते कर, आता घराच्या बाहेर पडायचं नाही.
म्हणजे नॉर्मल, असं काही मला त्रास नाही, पण
हां, हां.
त्रास तसा नाही.
एकदम व्यवस्थित, त्रास वगैरे नाही की पण आपण एक मुलगा बघूयात छानपैकी, आपण लग्न लावून देऊयात तुझं आणि आपण व्यवस्थित नाही का, हे कशाला, म्हणजे त्यांना थोडी भीती वाटत होती सगळ्या
हां. हं.
हां, आणि साहजिक आहे त्यांना वाटणं, कारण आई वडील आहेत शेवटी, काळजी वाटतेच.
गोष्टी. पण जे हां, बाकी असं त्रास नाही आमच्याकडे, एकदम व्यवस्थितच असतं
हम्म.
हं.
की मुलं बघायला येतात छान, तुम्हाला पट तुला पटत असेल तर बघ, आपण
हं. तर
हम्म.
पुढचं एकदम छान. कारण मलाच माझ्या वडिलांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलंय, मला माहिती आहे त्यांनी किती काय केलंय, त्यामुळे असा त्रास नाही.
हो.
पण त्यांचं असं झालं की आपण
एवढं असूनही मी सांगतो, हिचं हिच्या वडिलावर इतकं प्रेम आहे, इतकं प्रेम आहे, ती रडती वडिलांची आठवण आली की मला तिला अ, हे करावं लागतं, म्हणजे मीच कधी वडील होतो कधी आई होते, म्हणजे असं इमोशन व्हायला लागतं मग परत ते सगळं.
खूप आहे म्हणजे. पण मग तर मग मग त्या तो लग्नाला गेला होता आणि त्याच्या सकाळी तो येत होता तिकडून, आणि त्या सकाळी मी मी म्हणाले की नाही, सकाळी मी सांगितलं दुसऱ्या दिवशी.
रात्री दोन वाजता. हो, पण मी रात्री दोन वाजता तिकडून निघालो होतो यायला.
हां, आणि त्या रा- त्या दुसरी रवि त्या दिवशी दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस तो तिकडून निघाला त्या दुसऱ्या दिवशी रविवार होता आणि आमचं दुकान आहे ना खाली, तर गर्दी, पुढे बाजार भरतो वगैरे, सगळी गर्दी होती, रविवारचा बाजार.
हम्म.
आणि आमच्या बिल्डिंगमध्ये मी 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 यांना म्हटलं घरच्यांना की मला जायचं आहे आता तिकडं जिथे माझं सिलेक्शन झालं, म्हणजे मुंबईला जायचं. मला सोडायलाच तयार नाही. बरं, माझ्या आईने माझ्या मामाला बोलून घेतलं होतं की हिला समजून सांग जरा, काहीतरी मागे लागले, कुठे जायचं आहे तिकडे, पण कशाला या सगळ्या गोष्टी आपल्याला पटत नाही, ते कशाला करायचं आहे. तर मामा आला होता समजायला, पण ते राहिलं बाजूला. मी म्हणाले की नाही, मला हे, कारण हे मिळणं म्हणजे मी त्यांना कुठल्या पोटतिडकीने सांगू की मला इथे जायचंय आणि हे करायचंय मला, ज्याच्यासाठी मी एवढं हे करत होते, मला हे करायचंय. तर मग अं, मला मी नाहीच म्हणे, नाही नाही सोडणार तुला, नाही जायचं नाही जायचं. आणि अचानक अं, माझ्या आईला डाऊट यायला लागला की ही एवढी का मागं लागली, का आहे का तुझं असं, तुझं असं काय आहे का बाहेर कुठे कोणासोबत?
हं. हं.
आणि मी बोलले हो, मी बोलले हो, कारण मला दुसरा मला हे नव्हतं सांगायचं गोकुळचं, पण मी बोलले कारण मला त्याच्याशिवाय नसतंच त्यांनी हे केलं.
हं. इथपर्यंत आलं होतं आता ते.
आणि खरं तर ती नव्हतं सांगायला पाहिजे, सांगायचं मला माहीत नाही, पण म्हणतात ना, आणि ह्याच गोष्टीमुळेच असं नाही सिरियलमुळेच, पण कधी ना कधीतरी मला ते सांगावं लागलं.
हं. हं.
आणि तुला सांगू का अतिशय, म्हणतात ना प्रेमात ताकद असते, ते मला त्या दिवशी जाणवलं की खरंच प्रेमात ताकद असते.
हं.
मला असं वाटतं प्रेमात ताकद असते हा काय शब्द आहे, असं काही नसतं असं मला आधी वाटायचं, पण खरंच काय असतं ना ते मला त्या दिवशी जाणवलं.
हं.
मी दिवस तिथं नुसतं म्हणत की मला गोकुळकडे जायचं, म्हणजे मी इथं दादा आणि काकीला अजिबात दोष देणार नाहीये, पण मला माहित नाही मी ज्या व्यक्तीवर प्रेम केलंय ना मला तोच शेवटपर्यंत हवाय.
परिस्थिती ग.
मी दुसऱ्या माणसाला त्या माणसाच्या जागी नाही बघू शकत, असं झालं माझं. आणि आमचं ठरलं होतं की करायचं तर आर पार बाई, नाही तर नाही.
हं. हं.
<laughs> तर मग माझं झालं की हो, मग म्हणजे आमच्या घरात स्मशान शांतता, म्हणजे विचित्रच कंडिशन.
वाह!
आई तर कोसळलीच माझी.
आणि हिच्या वडील खाली होते दुकानात त्याच्या,
आणि वडील खाली होते, त्यांना मामाने जाऊन सांगितलं तर त्यांनी पाईप आणला आणि मला त्यांनी खूप मारलं ॲक्च्युली.
मोठा,
म्हणजे खरं तर मी त्यांना खरं तर त्यांचा दोष नाही आहे गं एवढं होऊन, पण त्यांनी मला मारलं, पण ते त्यांची वेगळी भूक होती म्हणून त्यांनी, म्हणजे तू असं कसं केलं, मी तुला इतकं जपलंय सगळ्या गोष्टीतनं, तू आणि ह्या गोष्टी का का केल्या असतील का, म्हणजे इतकं काय तुला. पण मी कसं सांगू, मला माहिती एक्सेप्ट नाही करणार आहेत ते लोक.
आणि वेडासारखं मारलं. हिचं हे हे हात आहेत ना इकडचे, पाठी अख्खी काळी निळी.
म्हणजे अंगावर वळ होते माझ्या सगळे, आणि त्याच्यातच मी प्रोमो शूट केला सहकुटुंबाचा पहिला.
आणि प्रोमो शूट आता तिथे येतो तुला, म्हणजे आता हे झालं सगळं. आता खरं तर मी त्यांना दोष देतच नाही. जे आईवडील शेवटी प्रत्येक आईवडील प्रत्येकाला देवासमान असतात आणि मी रिस्पेक्टलीच म्हणतोय, कारण ते त्यांना त्यांना तेव्हाही कळलं नसेल की मी काय करतोय किंवा काय. आणि ते वडिलांचा राग निघणं स्वाभाविक होतं, कारण ती जडणघडणच तशी होती, त्यामुळे त्यांना काय बोलण्यात अर्थ नाही, कधीच नाही.
त्यांनी मला कधीच नव्हतं मारलं, पण हे पहिल्यांदा त्यांनी जे काही मारलं ना.
म्हणजे आजही त्यांना कदाचित वाटत असेल की मी माझ्या मुलीला उगाचच एवढं हे केलं नाही का, असं कदाचित वाटत असेल त्यांच्या मनाला.
होतं.
पण
पण त्या रात्री झालं ना, मग मी जेव्हा तिकडे होते ना अशी पडलेली थडथडत, तेव्हा ते माझ्या डोक्यावर हात फिरवला त्यांनी की कोम्या बाळा, मला नाही चांगलं वाटलं नाही का, मी तुला मारणार नाही, पण हे सगळं माघारी घेणं नको ना करू ह्या सगळ्या गोष्टी वगैरे. माझं की मी नाही करू शकत, मला गोकुळकडे जायचं आहे म्हटलं. म्हणजे नाही, म्हणजे कशी काय सांगू आता त्यांना ह्या सगळ्या गोष्टी, म्हटलं मी नाही करू शकत. आणि मी
झटक्यात तिला लेडीज प्रॉब्लेम आला, इतकं मारलेलं म्हणजे खूप.
त्यावेळेला म्हणजे त्या दिवशी
शेवटी हिचा भाऊमध्ये पडला, मरेल ती, मारू नका, थांबा. आणि मग सोडवलं आणि मग थोडंसं नॉर्मल झालं.
हां.
आणि नॉर्मल झाल्यानंतर सकाळ झाली तोपर्यंत.
आणि मग त्या त्यावेळेला मला खूप आमच्या इकडे आमच्याच लोकांनी सांगितलं की नको नको करू हे सगळ्या गोष्टी नको करू. पण मी म्हटलं ना, मी ऐकायलाच तयार नव्हते की कारण केलं तर मग शेवटपर्यंत मी ते तसं करून मग नंतर मी दुसऱ्यासोबत करणं मला नाही योग्य, माझ्या मनालाच हे होतं, माझं मन खातं त्यांनी गोष्टी, मी नाही करू शकत या गोष्टी, म्हणजे माझी हिंमत पण नाही की त्याच्या जागी मी दुसऱ्या माणसाला बघेल म्हणून. तर मग मी नाहीच ऐकलं. मग त्या दिवशी खूप रात्र वगैरे सगळा त्रास आमच्याकडं खूप बरंच काय काय सगळं वातावरणच विचित्र झालं होतं. मग दुसऱ्या दिवशी सगळ्या आमच्या घरच्या इकडच्या लोकांनी ठरवलं की हिला हिला पाठवा आता, ही आपली राहिलीच नाही. मग त्यांनी मला हकलून दिला हा शब्द नाही वापरत, पण त्यांनी मला की तू जा आता.